नमस्कार मंडळी, मी आहे कवयित्री, गीतकार, निवेदिका स्मिता शिंदे साळुंखे. बऱ्याच दिवसांपासून एक कविता मनामध्ये घोळत होती आणि आपल्या सगळ्यांसोबत मला ती शेअर करावीशी वाटत होती. पण काही कारणानिमित्ताने असं नाही झालं किंवा मला वेळ नाही मिळाला. पण आज थोडासा वेळ होता मला, तर वाटलं की मला माझ्या या फ्रेंड सर्कलसोबत ती कविता शेअर करावी. कसं असतं ना, प्रत्येकाचा आयुष्य जगण्याचा एक फंडा असतो, एक दृष्टिकोन असतो, एक नजरिया असतो. सो आपल्या आयुष्याचा जो काळ असतो किंवा आपल्या आयुष्याचं हे जे फूल आहे, या फुलाला एक तीन प्रहर लाभलेले असतात. एक प्रहर असतो उमलण्याचा, एक प्रहर असतो खुलण्याचा किंवा फुलण्याचा आणि एक प्रहर असतो कोमेजण्याचा. पण खरं सांगू, या तिन्ही प्रहरात आपल्याला ना दरवळत राहता आलं पाहिजे. काही क्षणांसाठी मिळालेलं हे जे आयुष्य आहे ना, याचा आपण पुरेपूर आनंद घेऊन जगलं पाहिजे. फुलाला माहीत असतं आपलं जगणं हे थोड्या काळापुरतं आहे किंवा क्षणिक आहे, पण ते उमलायचं, फुलायचं, दरवळायचं नाही ना सोडत. तसंच आपल्यालाही आपलं आयुष्य जगताना येणाऱ्या अडचणींना, येणाऱ्या कठीण परिस्थितींना सामोरं जात जात हसत हसत जगता यायला हवं. इवन आपण ते शिकायला हवं. आणि अशाच आशयाची अशीच एक अप्रतिम रचना शांता शेळके यांची, जी मला खूप आवडली, खूप भावली माझ्या मनाला. आणि कवितेचे शीर्षक आहे असेन मी नसेन मी. असेन मी नसेन मी तरी असेल गीत हे, असेन मी नसेन मी तरी असेल गीत हे, फुला फुलांत येथल्या उद्या हसेल गीत हे. हवेत ऊन भोवती सुवास धुंद दाटले, हवेत ऊन भोवती सुवास धुंद दाटले, तसेच काहीसे मना तुला बघून वाटले. तृणांत फुलपाखरू तसे बसेल गीत हे, फुला फुलांत येथल्या उद्या हसेल गीत हे. स्वये मनात जागते न सूर ताल मागते, स्वये मनात जागते न सूर ताल मागते, अबोल राहुनी स्वतः अबोध सर्व सांगते. उन्हे जळांत हालती तिथे दिसेल गीत हे, फुला फुलांत येथल्या उद्या हसेल गीत हे. कुणास काय ठाऊके कसे कुठे उद्या असू, कुणास काय ठाऊके कसे कुठे उद्या असू, निळ्या नभांत रेखिली नकोस भावना पुसू. तुझ्या मनीच राहिले तुला कळेल गीत हे, तुझ्या मनीच राहिले तुला कळेल गीत हे, फुला फुलांत येथल्या उद्या हसेल गीत हे, फुला फुलांत येथल्या उद्या हसेल गीत.